शारदीय नवरात्रोत्सवाला सर्वत्र मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. पुण्यातील सर्वात मोठं देवस्थान असलेलं सेनापती बापट रोडवरील चतुर्शृंगी देवीच्या मंदिरात देखील भक्तिमय वातावरणात नवरात्रोत्सव साजरा होतोय. केवळ पुण्यातीलच नाही तर जगभरातील अनेक भाविक दर्शनासाठी या मंदिरात गर्दी करतात. मंदिराच्या नावाचा पहिला शब्द आहे चतुर. चतुर म्हणजे चार आणि म्हणूनच या मंदिराचं नाव चतुर्शृंगी म्हणजेच चार शिखर असलेला पर्वत असं पडलंय. हे मंदिर तब्बल नव्वद फूट उंच आणि एकशे पंचवीस फूट रुंद आहे. चतुर्शृंगी देवी मंदिर हे शक्ती आणि विश्वासाचं प्रतीक मानलं जातं. चतुर्शृंगी देवीला अमरेश्वरी देवी असंही म्हणतात. पुण्याच्या मध्यभागी असलेलं हे मंदिर उंचावर आहे. देवीच्या दर्शनाला जाण्यासाठी अनेक पायऱ्या चढाव्या लागतात. देवीसह या मंदिरात गणपती बाप्पाचं देखील मंदिर आहे. धार्मिकदृष्ट्या चतुर्शृंगी मंदिराला खूप महत्त्व असून भाविक भक्तांची या देवीवर मोठी श्रद्धा आहे.
अ, देवीचं जे ऐतिहासिक महत्त्व आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ही देवी स्वयंभू आहे आणि त्याचा जो इतिहास आहे तो असा आहे की सतराशे पासष्ट साली चैत्र पौर्णिमेला देवी इथे प्रकट झालेली आहे. पेशव्यांच्या काळामध्ये पिताम पिताम दुर्लभ दुर्लभशेठ पितांबरदास महाजन हे वणीच्या देवीचे भक्त होते. त्या काळी तीनशे वर्षापूर्वी ते तीनशे किलोमीटरचा प्रवास करून देवीची सेवा करायला वणीला जायचे. वृद्धापकाळामुळे त्यांना हे शक्य झालं नाही, म्हणून त्यांना खूप वाईट वाटलं. देवीने त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला की तू माझ्या दारी येऊ शकत नसशील तर मी तुझ्या दारी येते. आणि चतुशृंगीला म्हणजे ह्या डोंगरावर पुण्याच्या वायव्य दिशेला त्यांना उत्खनन करायला सांगितलं. स्वप्नात दृष्टांत देऊन त्यांनी इथं उत्खनन केल्यावर देवीची तांदळा स्वरूप मूर्ती त्यांना इथं मिळाली. ती चार डोंगरांच्या मध्ये आहे म्हणून त्याचं नाव आहे चतुशृंगी.